मित्र, थोडं ते बंधूला थोडी शंका आली होती, एक कॅमेरा घेऊन काय करताय, म्हणून त्यांनी आम्हाला बोलिलं होतं. बाकी तुम्ही पाहू शकता, अशी दर्गा बनणार आहे पूर्ण. डेव्हलपमेंट खूप छान होत आहे. हे आपले ऋषी सर, टोपे साहेब. टोपे साहेब ते म्हणत होते, तुम्ही बाहेर गावातून आलेले आहे, तुमची एंट्री करावं लागेल. म्हणलं मी दोन गावचा आहे. म्हणे तुला कधी पाहिलं नाही.
राशन दुकानदार सांगायचं ना.
त्याला म्हणलं असतं, पण त्याला म्हणलं मी का बॉम्ब घेऊन घेऊन चाललो काय? मग त्यांनी पाहिलं, माझ्या ब्लॉगर दिसतो, मग त्यांनी बंद केलं.
अरे बा, बाबा घे बाबा आमचं.
सपोर्ट सिस्टीम, सपोर्ट सिस्टीम.
राशन दुकानदार
कोणी बिन टक्कर घ्यायच्या आधी.
35 एकर रोड साईड आहे, वन साइड किंग म्हणतात, वन साइड किंग, one side king म्हणतात.
आमच्यापेक्षा बाबाला जास्त इंटरेस्ट येऊ राहिला ब्लॉगचा. बाबा मध्ये इकडच घे, तिकडच घे. अशी आयुष्यभर साथ देणारी पाहिजे.
असे माणसं पाहिजे, असे माणसं पाहिजे होते आम्हाला मित्र.
असेच माणसं पाहिजे होते आम्हाला. यांना यांच्या पोरापेक्षा नातवांसोबत प्रेम आहे पहा. हा, आता आमचा विषय चालू होता, सपोर्ट सिस्टीम आहे आमची. खेटायचं तर विचार करून खेटा, 35 एकर इकू पण तुम्हाला पूर्णच राहू.
शेमीने वन साइड किंग.
ही दर्गा आहे का? मस्त आहे. असं वाटणार नाही इथं येऊन, असं वाटत नाही की एक गावामध्ये वगैरे कुठं आलेलं आहे. सलीम, सलीम का मकसद आज पूरा होते हुए.
मेरा नाम के जैसा हमारे इधर हम मिल गए, तुमको देख सकते हैं गाइस, बहुत खुशी हो रही, बहुत खुशी हो रही, बहुत खुशी.
ये सलीम है. ये सलीम जो है कुछ भी नहीं मानता, ये सबको एक समान मानता है. सर्व धर्म समभाव का आदमी है ये.
हे कसं मोबाईल मध्ये हे करणार.
तुम्ही पाहू शकता, एक छोटं ताजमहल सारखं बनवलेलं आहे. तर ठेवतो मी मित्र हो, ते मामा माझ्याकडे पाहते. तुम्ही पाहू शकता, एकदम प्युअर व्हाईट मार्बलमध्ये एक नंबर बनलेलं आहे. खूप छान वाटतंय. मक्का मदिनासारखे चक्कर मारतोय आपण आता याला. किती चक्कर मारायची ऋषी?
आपल्याला काही माहित नाही, आपण बाबा सोबत आलो.
खरंय.
मी लहान होतो, एवढा एवढा तेव्हा येत होतो, त्याच्यानंतर एवढा एवढा होतो.
केवढा केवढा?
त्याच्यानंतर नाही मामा लोक सगळे संभाजीनगरला राहायला गेले, मग आपलं सगळं प्रस्थान तिकडे झालं.
हो. हे आपलं बीबी का मकबराला मागं ते म्युझियम आहे, तसंच आहे सेम.
हा इथं रूम आहे लोकांना, इथं नारळ वगैरे,
अच्छा अच्छा. हे खूप जगप्रसिद्ध आहे, बाहेरून लोक येते इथं. बाप हवेली.
इकडे हवेली. तर
मित्रांनो, आपल्या इथं नारळ फोडायचं काम झालेलं आहे. आता आपण चाललोय परत एकदा पाहून घ्या, खूप छान आहे.
तुम्ही बी या
मिनी ताजमहल, मिनी बीबी का मकबरा सारखंच आहे सेम. तुम्ही पण या.
मित्रांनो, तुम्ही समजू शकता, तुम्ही समजसाल नाही तर हे मुस्लिम लोकांचं आहे का वगैरे असं काही नाही आहे. सगळं समभाव धर्म आहे इथं. इथं म्हणजे इथं हे काय सर्व ही त्यासाठी ठेवलेली आहे.
संभाव सर्व धर्म समभाव. नाही मध्ये तुम्ही चला, नाही तर तुम्हाला जोडीतच आता.
नाईक साहेब तुम्ही पाहू शकता, मुस्लिम लोकांचं आहे, भुईर लोकांचं आहे, पुन्हा हिंदू लोकांचं आहे.
हा तो पाहिलं नव्हतं म्हणून आलो
तुला तुझ्यासाठी आणलं प्रेम आहे.
हा, लय मस्त आहे, मस्त आहे.
आम्ही लहानपणी लय पाहिलं. आमच्या जेव्हा मावशीत लग्न व्हायचं नाही तर फोटोशूट करायचं आम्ही हे गावतात.
होय. तुला लागणार असेल.
परमिशन देतो ना पण आपले नवरी येईन का इतक्याला?
का लग्नात काढून द्यायचं ना.
हा, लग्नात काढून नवरी येईन का बाबा इतक्या लांब आपली?
बाबा म्हणल्यावर काय जाणार रे?
तिथं सुकुटीन त्यांचे फोटो.
हा, चुक मामाचा मामा माणूस काढलं.
टिप्पर घेऊन टाकू, माग टाकू.
सगळे आणू घरासहित.
दोन.
हा, बस पाहायचं काम नाही.
बाबाची परमिशन भेटली म्हणजे अजून काय पाहिजे, काय पाहिजे? मित्र, तुम्ही पाहू शकता, ही गावातली रेणुका देवी आहे. इथं पण आपण नारळ फोडायला आलेलो आहे.
प्रेम, तुमच्या इकडे बी रेणुका माता मंदिर आहे.
आहे ना.
तुमच्या इकडं तर मग हे का? हा, हे मग मोठं देवीचं मंदिर आहे आमच्या इकडं.
तीन फटके झाले.
ताकद नाही राहिली, ताकद.
तिथं तसंच करशील का देवाला गेल्यावर?
देवधर्म आहे. आता हे टकलू कसं फोडायचं बाबा?
छोटू पाहू आता हे छोटू कसं पडत.
पहिले ताकद.
ललितचे शब्द महत्वाचे आहे रे. सल्ल्यासाठी लल्ल्या शब्द. मित्र, तुम्ही पाहू शकता, इथं बैलाला सजवायचं काम चालू आहे, कारण की पोळा जो राहतो तो संध्याकाळी मस्त अशी गावामध्ये मारुतीच्या मंदिराजवळ प्रदक्षिणा वगैरे मारता. हे मंदिर आहे आपलं. तर हे जे गावाकडचे जे सण उत्सव जे आहेत ते कधीपर्यंत थोडे दिवसच साजरे होणार, जोपर्यंत जे असे हे आपले हे जुने लोक आपल्यासोबत आहेत ना, तोपर्यंतच हे सण उत्सव आपण साजरे करू शकतो. आणि आमचं नशीब आहे की ते आम्हाला पाहायला भेटत आहे. नाही तर सिटीमध्ये काय आहे, सिटीमधले आजकालचे पोरं पोरी हे घरी मातीचे बैल आणायले काय, हे करायले काय, ते करायले काय. पैरुशी म्हणलं हे जे सण उत्सव जे आहे हे असे जुने लोक आपल्यासोबत आहे म्हणून आपल्याला पाहायला भेटायले. नाही तर कोणाकोणा नशिबी नाही. लोक मातीचे गणपती, आपलं सॉरी, मातीचे बैल पाहतात. आपण ओरिजिनल बैल पण सोहळा साजरा करू राहिलो, सण साजरा करू राहिलो. काय म्हणणं आहे तो?
मी म्हणतो मग दोन्ही बाबा आहे तर लय मोठे आशीर्वाद आहे. हायच म्हणा, ते कुठं जाणार नाही. सेंचुरी मारायची, सेंचुरी.
आपण म्हणत नाही का, आजोबा नातवाचा पहिला मित्र, नातू आजोबाचा पहिला मित्र असतो.
<laughs> गोमूत्र.
तर ते खरं आहे. हे आमचा पहिला मित्र आहे. आमच्यापेक्षा जास्त त्यांना इंटरेस्ट आहे व्हिडिओमध्ये.
काम नाही, हे बाबा आपले पहिला दोस्त आहे काऊन, कारण की आपल्यापेक्षा जास्त त्यांना इंटरेस्ट आहे. तुम्ही हे घेतलं का, ते घेतलं का?
बाबाला.
<laughs> उत्तर खाली चालल्या.
तिकडून दाखल समोर. तेव्हा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सण चालू आहे. मुंडे आमचं तिथं उभं आहे.
यो मुंडे, यो मुंडे, यो.
आणि ते उदय आहे पलीकडे.
पलीकडं उदय.
नुसते भांडणं नुसतं. तेव्हा आता का सिंग मारतोय बाबाला आमचं. पाय हो मस्त येऊन क्लिअरिटी बोलते आणि सबको बोलते. कैसा आहे?
नाही, चांगलं आहे, आपलं नशीब आहे, आपल्याला पाहायला भेटते बैल कसे सजवते. लोकांचं लय आनंदाचा सण आहे. अरे थांब रे बाबा, मागचा दरवाजा उघडा आहे.
सुन मामा उभ्या ना आपल्याला.
सोना उभे नाही, दांडे आणि ते गाडी दुकानातल्या दांडे.
तिओले मग.
सॉरी सॉरी मामा, थोडीफार आमच्याकडून काही चुकी झाली. गाडी कधी घासली घिसली तर माफ कर. गाडी डबल येईन पण तुला भाजी डबल भेटणार नाही आमच्यासारखे ते बिन.
आले आमचे बाबा.
वर्ल्ड फेमस Lallya Sallya की जोडी. हे इथं बाजरीपासून चालू होतं ना?
इथून चालू झालं. हे आंबा आहे, सगळ्याला माहिती आहे आपल्या मित्राला.
हे आपला फोटो काढलेला आहे ना तिथे जुने.
हा, इथून मी डायरेक्ट ते 8 किलो की डायरेक्ट ती ट्रक चालली समोरची. तिथं 35 एकर आहे, पुरं 35 एकर. सोमवार लागणार टायमाला दाखवत आपल्या पुरीला. विषयच नाही डायरेक्ट. बाजरी बाय बाजरी कशी आहे मोकार.
पलीकडून सरकी आहे.
हो, कुठं आमचं आहे बाबा?
बस.
हे आलं, हे आमचं मेन फुटांना आम्हाला इथं थांबावं लागलं.
खाली घे गाडी साईडला.
हे आम्ही इकडे काढलेले 8 गुंठे. त्याचं बा आम्ही डायरेक्ट 8 लाख रुपये गुंठ्यानं सांगितलं आम्ही भाव. कोणाला घ्यायची असली तर संपर्क करा उद्या जाय बायला. आता काहीच केलं नाही.
खाली बघू.
बाबा ताकद नाही राहिली मित्र आमचे.
अरे ना रे, काय?
अरे तकडू फोडलं ते.
कुठं?
तकडू फोडलं ते नारळ.
केवढी नाणं पाहिजे.
बाबा फुटावर कुठं फुटल होते दगड पाहा.
रस्त्याला फोड जा बाबा डांबरीला.
मित्र, तुम्ही पाहू शकता आपण इथं पूजा सामान ठेवलेलं आहे शेतामध्ये, कारण की शेतामध्ये मसोबा असतो. तर आपलं नारळ फोडायची प्रोसिजर ही पूर्ण झालेली आहे. ऋषी शेठ सोनवाल गाडी धुवून द्यायला अंबर.
इकडं पाहिजे तमाशा. बाबा आहे सोबत, मालक, हॅशटॅग मालक आहे सोबत.
300 रुपये घेऊ बाबा कोण जाऊ दे.
तू काय लाड नाही इथं. बाबा असल्यावर लाड नाही.
डायरेक्ट लाखात घ्यायची का?
डायरेक्ट 35 एकर का उगाच सांगा लागलो का?
बाबाला सांगायला लवकर रुशाल त्याच्या गावाकडे काढून द्या, काही मिळ दिसत नाही बरोबर.
तू आले डोळे माय गेल्या माझ्यासोबत.
ए गद्दड. मित्र, तुम्ही पाहू शकता हे जे नारळ आहे हे पोळ्याच्या दिवशी ना आपापल्या गावाची प्रथा असती, आपल्या गावातल्या देवाला याला त्याला.
आमचे बाबा सेल्फी काढताय.
बाबाचं फोटोशूट, बाबा त्यांच्या मैत्रिणीला पाठवतोय त्यांच्या ज्वारी इतकी झाली म्हणून. कसं आहे ब्लॉगर, एक ब्लॉगर से दो, दो से तीन.
अरे रोडवर पुसू चल.
भरीला कधी हौदचे काय करू तुला.
तिथं काही नाही, बाबाचाच हाव दे. शूट केलं ते खरंच नाही आलं काय?
मी काय म्हणतो, मोसम आहे ना का बाबा पुढच्या वारीस खाते. ऐक ना, बाबा मी लॉक करून राहिले बरं, आपल्याला टप देते ते मार्केट खाते आपलं.
आपण त्यांनाच आपल्या फ्रेम मध्ये घेऊ, मार्केट जाम.
येऊ राहिले येऊ राहिले. मित्र हो, आपला नारळ फोडून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. ऋषी शेठ, पोळ्याबद्दल तुम्ही काय माहिती सांगता, कारण की माझ्यापेक्षा जास्त तुम्ही गावाकडे राहिलेले.
मी राहिलेलो आहे, तुम्हाला त्याचा अंदाज नाही, पण आता मी मामाकडे असं वाटतंय घरच्यांना मामा जोईत मला टाकून दिलंय. हे पहा, ते सकाळी उठला मामा म्हणे तू गावाकडे नाही जायचं? म्हणलं नाही. म्हणे काय झालं? म्हणलं पूल होऊन गेला. ते बापू, मग मी काय केलं, मामा मला म्हणे तू एक काम कर, आपले नारळ घे आणि तू गावाकडे जाय म्हणे. मग काय मेन बाबा लगेच आम्ही निघलो, गाडी बिडी काढली, लगेच काय आम्ही आलो तिकडे गावात, तुम्हाला सगळं दाखवलं मागचं.
हम्म
आता हे नारळ गिरे फोडली, ही जमीन आहे, ही जमीन आहे, ही बाजरी पेरलेली, ही जमीन गिमीन दाखवली.
हम्म हम्म
आता तुम्हाला सांगतो मित्र, कसं असतं माहिती का, झाला पोळा, आपलं पोळ्याने नारळ फोडणं झालं, हे पहिलं असतं. आता तुम्हाला बैल दाखवतो दुसऱ्या पार्टामध्ये तुम्हाला बैल दाखवतो.
पहिली स्टेप.
मग तुम्ही म्हणसा बापू ह्या अंगारे खिल्लार आहे डायरेक्ट.
मग यो व्लॉग जे आहे आम्ही इथं एंड करणार आहे मित्र हो, म्हणजे फर्स्ट पार्ट. याच्यामध्ये आपण गावामध्ये नारळ कुठं कुठं फोडते, काय फोडते, गावाकडे काय प्रथा असते ते तुम्हाला सगळं दाखवलं. आणि खरंच आमचं नशीब आहे की आम्हाला पाहायला भेटू लागलं. तर आता आपण मुंडे सरकारच्या गावाला जाणार आहे आणि तिथं
नशिबात काय त्याला, तू माझ्याकडे गावाकडे गेला असता तर तुला हेच दाखवलं असतं नारळ. पण तिकडं चालले सेंचुरी मारणार सांगितलं तुला.
जुने लोक आहेत तर बरं ठीक आहे ना, जे असन ते आपल्याला पाहायला भेटत, आपलं नशीब आहे.
चला मित्र, चालतं मित्र, तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटतो.
बाकी तुम्ही आबळ पाहू शकता, ऋष काळा आबळ, काळा ऋषाच तोंड.